कुटुंब, प्रेम आणि मैत्रीची रंगतदार कहाणी असणारा मृण्मयी देशपांडे दिग्दर्शित manache shlok हा चित्रपट 10 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित झाला. हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर या चित्रपटाच्या नावावरून एकच वादंग उठलाय. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पुण्यासह अनेक ठिकाणी काही हिंदुत्ववादी संघटनांनी चित्रपटाचे शो बंद पाडले आणि अखेर या चित्रपटासंदर्भात आता manache shlok या चित्रपटाच्या टीमनं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. तत्पूर्वी या चित्रपटाच्या नावावरून नेमका काय वादंग निर्माण झालाय याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. 10 ऑक्टोबर रोजी manache shlok या चित्रपटाची पहिली झलक समोर आली आणि चित्रपटाच्या शीर्षकावरून एकच वादंग निर्माण झाला. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी यावर आक्षेप घेत निषेधही नोंदवला. चित्रपटाला manache shlok हे शीर्षक देणं म्हणजे समर्थ रामदास स्वामी यांच्या अनुयायांचा अनादर करण्यासारखं आहे. त्यामुळे या चित्रपटाचं प्रमाणपत्र आणि त्याच्या प्रदर्शनाला स्थगिती देण्याची मागणी सज्जनगड येथील समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं उच्च न्यायालयात करण्यात आली होती. त्या संदर्भात 9 ऑक्टोबर रोजी उच्च न्यायालयात सुनावणी देखील पार पडली आणि उच्च न्यायालयानं चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी हिरवा कंदील दाखवला. मात्र त्यानंतरही हिंदुत्ववादी संघटनांनी पुणे, छत्रपती संभाजीनगर यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी चित्रपटाचे शो बंद पाडले, चित्रपटगृहात जाऊन गोंधळ केला आणि निषेध नोंदवला. या संपूर्ण घटनेच्या पार्श्वभूमीवर अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिनं या चित्रपटासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या चित्रपटाचं प्रदर्शन तुर्तास थांबवण्याचा निर्णय तिनं घेतलाय. त्याचबरोबर या चित्रपटाचं नाव देखील बदलणार असल्याचं तिने सांगितले. मृण्मयी देशपांडे हिने आपल्या सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट करत ही महत्त्वाची माहिती दिली.
अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिनं आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून या संदर्भात पोस्ट करत म्हटलंय की manache shlok या आमच्या चित्रपटाच्या प्रदर्शनावरून काल आणि आज पुणे, संभाजीनगर आणि पश्चिम महाराष्ट्रात ज्या घटना घडल्या त्या अतिशय दुःखद आहेत. हा संपूर्ण घटनाक्रम पाहता आम्ही या चित्रपटाचं प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्रात थांबवत आहोत आणि सिनेमाच्या नवीन नावासह येत्या गुरुवारी दिनांक 16 ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा हा चित्रपट प्रदर्शित करत आहोत, अशी माहिती मृण्मयीनं आपल्या पोस्टमधून दिली आहे.
दरम्यान या संपूर्ण वादाच्या पार्श्वभूमीवर अभिनेत्री मृण्मयी देशपांडे या संपूर्ण टीमला मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांनी पाठिंबा दर्शवला आहे. अशा प्रकारे सिनेमाचे पोस्टर फाडणं आणि शो बंद पाडणं हे अत्यंत निषेधार्ह असल्याचं कलाकारांनी म्हटलंय. दरम्यान हा सिनेमा आता नव्या नावासह 16 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे या प्रदर्शनानंतर वेगळ्या काय घडामोडी घडणार ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा loksatta live.